माननीय न्यायालयांनी स्वराज संस्थेच्या निवडणूक आयोगाला निवडणुका लवकरात लवकर घ्या अशा आदेश केल्याने महाराष्ट्र राज्यात सर्व राजकीय पक्षाचे आजी माजी लोकप्रतिनिधी व कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. पुण्यात रस्ते डांबरीकरण, ड्रेनेज लाईन टाकणे, पाईपलाईन, लाईट पोल दुरुस्ती करणे असे अनेक कामे पुणे महानगरपालिकेच्या वतीने राबवण्याचा काम चालू असून काही प्रभागात राजकीय पक्षाचे माजी लोकप्रतिनिधी व कार्यकर्ते शासनाने केलेल्या या कामाचा श्रेय स्वतः घेण्यासाठी आम्ही ही कामे केली म्हणून कामे पूर्ण झालेल्या ठिकाणी फ्लेक्स लावलेले आहेत. 2 दिवसापूर्वी एका न्यूज चॅनलच्या प्रतिनिधीशी मुलाखती दरम्यान पुणे महानगरपालिका आयुक्त श्री राम किशोर नवल यांनी सांगितले की शासनाने केलेल्या कामाचा कोणी श्रेय घेऊ नये, हा कायदेशीर गुन्हा आहे. जर कोणी असा स्वतःच्या नाव घेतला व स्वतःचे नावाची फ्लेक्स लावले तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. पुण्यात एका राजकीय पक्षाचे कार्यकर्त्यांनी स्वतःचे व स्वतःच्या कुटुंबांच्या प्रसिद्धीसाठी कोंढवा खुर्द संत गाडगे महाराज शाळेचे बाहेर, NIBM रोडवर बँक ऑफ बरोडाचे बाहेर, युको बँकचे मुख्य रस्त्यावर व कमेला चौक समोर PMPML बस स्टॉपचे होल्डिंगचा गैरवापर करून बेकायदेशीरपणे फ्लेक्स लावलेले आहेत, पण अजूनही PMPML च्या वतीने लावलेले फ्लेक्स काढण्यात आलेली नाही. PMPML bus stop होल्डिंगवर लावण्यात आलेल्या बेकायदेशीर फ्लेक्स काढण्यात येते की नाही, फ्लेक्स लावणाऱ्या कार्यकर्त्यावर काय दंडात्मक कारवाई होते, यावर स्थानिकांचा लक्ष आहे.